नवरात्रीचं सायकोलॉजिकल सिग्निफिकन्स. दिवस तिसरा, शक्ती चंद्रघंटा मातेची. पार्वतीचं तिसरं रूप आणि महिषासुराचा अंत करणारी चंद्रघंटा देवी ही शक्ती, शौर्य, आत्मविश्वास आणि सौम्यतेचं प्रतीक आहे. करिअरमध्ये शौर्याने आणि आत्मविश्वासाने पुढे जाणे आणि नात्यांमध्ये सौम्यता ठेवून संवाद करणे, म्हणजेच कम्युनिकेट करणे, बिहेव करणे, हा महत्वाचा संदेश चंद्रघंटा माता देते. आता ही सौम्यता म्हणजे काय? तर इतरांबद्दल सिम्पथी, एम्पथी, अंडरस्टँडिंग आणि रिस्पेक्ट. आणि ह्या गोष्टी आल्या म्हणजे गैरसमज होणारच नाही. आत्मविश्वासाने निर्णय घेणे, शौर्याने संकटांवर विजय मिळवणे आणि त्याच वेळेस सौम्यता राखणे हे आपल्या जीवनातील यशस्वी नात्याचं आणि करिअरचं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे आणि हा धडा चंद्रघंटा माता आपल्याला देत असते.